मतदारसंघाच्या सुख समृद्धीसाठी डॉक्टर कुटेंचं सोनाजी महाराजांना साकडे. निवडणूक प्रचाराच्या व्यस्ततेत देखील डॉक्टर संजय कुटे यांचा यात्रा उत्सवात सहभाग. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या सोनाळा येथील श्री संत सोनाजी महाराजांचा यात्राोत्सव सुरू आहे. या निमित्तानं आयोजित महाप्रसाद वेळी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी उपस्थिती दर्शवत आपले आराध्य दैवत असलेल्या श्री संत सोनाजी महाराजांचं दर्शन घेतलं. मतदारसंघामध्ये सुख, समृद्धी आणि शांतता नांदावी तसेच शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना आर्थिक पाठबळ मिळावं असे साकडे डॉक्टर संजय कुटे यांनी सोनाजी महाराजांना घातले. सध्या संपूर्ण राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगानं जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा भाजपाचे स्टार प्रचारक आमदार डॉक्टर संजय कुटे हे पूर्ण वेळ व्यस्त आहेत. या व्यस्त व्यापातून वेळ काढून डॉक्टर संजय कुटे यांनी आपले आराध्य दैवत असलेल्या श्री संत सोनाजी महाराजांच्या यात्रा महोत्सव आणि महाप्रसादामध्ये उपस्थिती दर्शवली. यावेळी डॉक्टर संजय कुटे यांनी महाप्रसाद तयार करण्यासाठी सहकार्य करून उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं वितरण केले.
श्री संत सोनाजी महाराज हे आमचे सर्वांचे आराध्य दैवत आहेत आणि प्रत्येक वेळेस श्री संत सोनाजी महाराजांचा आशीर्वाद हा आमच्या पाठीमागे असतो. आणि साकडे घालायचं म्हटलं तर मतदारसंघातील जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांच्या जीवनामध्ये सामाजिक आणि आर्थिक चांगलं परिवर्तन होऊ दे, सगळ्यांना बळ मिळो, एवढंच साकडं माझं त्यांच्याकडे.